माउंट एव्हरेस्ट हा जगातील सर्वात मोठा पर्वत आहे हे सगळ्यांना माहिती आहे. परंतु आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या पर्वताबद्दल काही महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत जे खूप लोकांना माहिती नाही. तर चला मित्रांनो, विनाकारण वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हिमालय पर्वत शृंखला ही सात देशांमध्ये पसरलेली आहे आणि माउंट एव्हरेस्ट या पर्वत शृंखलेचाच एक भाग असून हा नेपाळमध्ये आहे. याची उंची आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस पॉईंट आठ सहा मीटर इतकी आहे आणि असं सांगितलं जातं की दरवर्षी या पर्वताची उंची दोन सेंटीमीटर इतकी वाढत चाललेली आहे. मित्रांनो, पूर्वी या पर्वताला बिग फिफ्टीन असं म्हणून ओळखलं जायचं, परंतु सन अठराशे पासष्टमध्ये सर जॉर्ज एव्हरेस्ट यांच्या नावावरून याचं नाव बदलून माउंट एव्हरेस्ट असं ठेवण्यात आलं आणि नेपाळमध्ये याला सागरमाथा म्हणून ओळखलं जात आहे. मित्रांनो, माउंट एव्हरेस्ट या विशाल पर्वतावर चढणे इतकं सोपं नाही. आतापर्यंत या पर्वतावर चढताना शेकडो लोकांचा मृत्यू झालेला आहे आणि असं म्हटलं जातं की माउंट एव्हरेस्टवर चढताना सगळ्यात जास्त मृत्यू हे सव्वीस हजार फुटाच्या उंचीवरच्या भागावर झालेले आहे आणि त्यामुळेच या भागाला डेथ झोन म्हणून ओळखलं जातं. मित्रांनो, जर या पर्वतावर कोणत्याही व्यक्तीला चढायचं असेल तर त्याला जवळपास पंचेचाळीस ते पन्नास लाखांचा खर्च येतो आणि या प्रवासाला जवळपास दोन महिन्यांचा कालावधी लागतो. या पर्वतावर चढणारे पहिले व्यक्ती एडमंड हिलेरी आणि तेन्झिंग नोर्गे हे होते, जे एकोणवीसशे त्रेपन्नमध्ये पहिल्यांदा या पर्वतावर चढले होते. आणि भारताकडून या पर्वतावर चढणाऱ्या पहिल्या महिला बचेंद्री पाल होत्या हे जवळपास सगळ्यांना माहितीच आहे. तर मित्रांनो, आपणा सर्वांना हा व्हिडिओ कसा लागला हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.